तर नमस्कार मित्रांनो, आता मी कामाला जात असतो त्यामुळे बाकीचं काय मला माहीत नसतंय. व्हिडिओ मी जरा बघितला गणेश शिंदेचा, म्हणजे मेहुणाचा आहे माझा. ती बारकाय पण लय चुरू चुरू बोलायला लागलाय हो, चुरू चुरू बोलायला लागलाय. त्याला अजून माहीत नाही सहदेव घोडके काय माणूस आहे ती. आपण कसं असतं सभ्यपणानं राहतो म्हणून त्यानं ती त्याचा फायदा उचलून लागलाय बोलायला. हां, म्हणतोय काय मेहुणीला किचन घालून हिंड नाही तर तिकडं जाऊन राहा, माझी मी बघीन की. हां, तू कशाला लय चौकशी करतो? लग्न केलं, दिलं, घेतलं, मग ते आमच्या आम्ही बघील की. हां, तो यायचं, हिला घेऊन जायचं, हिनं मुरकीपणा करायचा आणि काय म्हणतोय अजून काय तर म्हणला एक माझ्या डोक्यात राहिलं नाही बरं का. असं करीन तसं करीन, ते बहिणीच्या माझा झाड आहे ठोका, तिला माहीत आहे. एक दहा वर्षापूर्वी एक ठोका टाकला होता मी चापण्या हाताचा माझा ठोका आहे, रोज खेळ ठोकतोय मी धपाधप असं सेंटिंगचा खेळा ठोकतोय दनादन दनादन, फळ्यातनं कशातनं बी असा भेताडातनं. मग माझा हात कसला असेल, एका धक्क्यात आउट करीन असा माझा हात आहे. आणि ही विषय अजून
ऐ लय माझ्या भावाला भ्या घालू नका, तुम्हाला सांगते.
काय भ्यान आहे.
हा
आणि आता हिथं आला, हिथनं गेला तिकडं हे केलं, कुठाना केला, मग काय गरज आहे?
मग गेला तर गेला, तुम्हाला काय एवढी उराळ वाळू लागली तुमच्या?
बारका असतंय माणूस, सांगून समजून घ्यायचं असतंय, सांगायचं भाऊजी असं करू का तसं करू.
आ चुरू चुरू बोलला म्हणजे तुमची नाही ती काय तोंड चुरू चुरू चालले दोघे दोघांची.
मग चुरू चुरू कशाला बोलतोय पडून? हम्म त्या त्याला कुठं माहित आहे, मी पण बारागावचं पाणी पिलेला माणूस आहे आत्तापर्यंत. हां, मग त्याला कळेल मग पुन्हा.
होय माहिती आहे आम्हाला. बड्या तुला चॅलेंज करायला लागले ते
चॅलेंज काय नाही, तिथं येईल तिथं.
काय तिथं तिथं
बरं, ह्या बहिणी दिल्या, लग्न झालं, ते आमचं बाजू झाली, तो फक्त पाहुण्यासारखं यायचं, दोन दिवस राहायचं, निघायचं, बाकीच्या चौकशाला करायच्या नाही त्या.
हा बर तुम तुम्हाला एवढी त्याची माया बहिणी मेहुणीची माया येते ना, हा मग त्यावेळेस का म्हणला नाही बड्याला मारलं बाबा माझ्या मेहुण्याला मारलं, त्यावेळेस नाही तुम्हाला कळवळ आली ती त्याची भावा मेहुणे माझ्या भावाची
हां, कशाची? अरे मग बार काय ते बार काय जरा समजून घ्यायचं त्याचं काम नाही का? हां, तो म्हणजे काय लय लागली काय तोंड घेऊन मला पुढं बोलायला इथं येऊन?
समजून घेतलंच होतं की मग आज पोतरत. हा लय काय बोलायचं तुम्ही तिथं जाताय तुम्ही?
माझे मी बोलीन की त्याला, आणि तिथं जाईल मी, काय तिथं जाऊन बोलीन त्याला, त्याला काय सुट्टी देत नाही दोघं.
होय आम्ही दोघं आहे की बघू की मग.
तसलं मला अजिबात शिकवायचं नाही काय. आणि इथं यायचं आणि हे मेहुणी, आणि हे बी त्या वाढदिवसाचं एवढं काय वाढवून ठेवलं की हिचं काय आमदार बिमदार आहे का काय, कुठली पुढारी नाही काय, तुझा तो वाढदिवस करायचा आहे का बरं काय, सोडून द्यायचा विषय.
मेहुणी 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 हायच मी हायच मी, तुम्ही काय लय लागलाय सोडून द्यायचा.
हां, आम्ही आहे का आमच्या डोक्यात वाढदिवस काय काय काय?
ऐ लय आता बड्डेचा पुरता करू नका,
एक दोन मग एक दोन दिवस पहिला केलता ना, तेव्हा तिथं विषय सोडून द्यायचा. इथनं यायचं त्यानं यायचं, खोटाना करायचा, बोलली असेल ती, मला सांगायचं, मी समजून सांगितलं असेल तिला. होय, तोंड इचकून तो बोलती का लय तोंड उचलून बोलायला लागली यास.
कुणा सांगायला आता त्या समजून घ्यायच्या ह्याच्यातली आहे का? हा
हा, माझं डोकं खायचं नाही अजिबात, तुला सांगतोय.
लय लागलाय तुम्ही पण करायला, डोकं खायचं नाही बड्या बड्या हिथं ये आपण ह्यांना पण बघू कसं काय आहे ती.
हं, मला <laughs> मला बघायला माहिती येणार पण नाही माझ्यासमोर.
हा होय होय येत नाही.
त्यानं अजून माझं रूप कुठं बघितलं या खरं
तुमचं रूप बघायला तुमचं रूप कुठंही आहे,
<laughs> खरं अजून बघितलंच नाही, मग मग कळन त्याला. सा तेच म्हणलं, सहदेव घोडके खरा जर बाहेर आला ती गाडी नव पळत सुटन मळवली रस्त्यानं, असा मोहोळ रस्त्यानं गाडी सुद्धा घ्यायचा नाही.
हसण्यावर घालवू नका लगी. हम्म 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 हो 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 हो
पण आपलं कसं आहे, आपला विषय मी लय टोकाला नेत नसतो. मोठा मा म्हणजे थोडासा वयानं मोठा आहे मी, मग कशाला उगाच उराला वाळं लावून घेत नाही मी कोणाची. आपलं थोडक्यात थोडी थोडक्यात थोडक्यात मग त्यांना कशाला काय बोलायचं तिकडून जा जायचं आणि तिकडं राहायचं आणि असं तसं काय विषय घ्यायची कारण नाही.
मग काय घेतली का राहिली आता? होय की मग त्याचं काय चुकलं मग?
मग आमच्या बघील की राहायचं नाही जायचं, लग्न केलं दिलं झालं विषय संपला की.
मग
आता फक्त बोलायचं काय काय तुमच्या बहिणीला काय झालं कमी जास्त असं बोललो त्याच्यावर बोलायचं, बाकीच्या ह्याच्यावर काय बोलायचं त्याची कारण नाही. काय कारण आहे सांग की तू. आतापर्यंत तुला काय बोललो? आता वीस वर्षात पंचवीस वर्षात काय झालंय?
बोलल्यावरच कळतं काय बोललं.
मग तवाचा ठोका तुला अजून माहित नाही काय?
होय माहिती आहे की.
चपना हात आहे माझा, चपना हात आहे तो, मग नसेल मी जाडजूड आहे, जाडजूड पशी काय नसतंय.
आता बघा बरं बाहेर मग दाखवते मग. होय हा हम्म.
पण ते चपना हाताचं तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ठोका काय असतोय ते रापखाना.
होय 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 हो हम्म.
हां, गालात ना असं धोर न असं कानात धोर येतो, गाला ठोका बसला तर असला हात असतोय चपना उजव्या हातापेक्षा. मग त्याला पण का नाही सांगेल मी, मग मला तिकडं जायला लागेल एक दिवस सुट्टीच काढायला लागेल मला कामावून. हो
होय काढ चाल की, काढ चाल की, आम्ही पण काय कमी नाही.
हां,
हा
म्हणजे तुम्ही शेवटचे टोका येणार आहे मग आल्यावर तू तांगलोटीन तुमच्या.
येणारच आहे. हा येणार. कोणाच्या? आमच्या?
हां हां, त्याला बी कळेल मग.
हा हा आमच्या येत नसते या. काय नसतंय कळत, आम्ही रीतीतनच बोलतो म्हणून ती माझी बाजूकडे घेऊन बोलतो.
मग तेच म्हणलं रीतीतनं नाही, त्याला बी कळेल मग मी तिथं आल्यावर.
हा ए हलकट, तुझ्यामुळेच भांडण व्हायला लागली ती या.
हां
हा तुझ्यामुळे ते चुरू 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 तुमच्या दोघांचं तोंड चालायला लागलं या.
चालायला लागले म्हणजे ते आता मी मोठा आहे म्हणलं मला सांगणार ना काय झालेला विषय सगळ्यात, त्याला सांगणार का तुला सांगणार?
होय सांगत असेल. हा
तू तर काय, तू नुसती अशी ढबी झाली म्हणा, पण ती काय मेंदू काय तुझा वाढला नाही अजिबात, मेंदू नाही वाढला तुझा, आहे का नाही?
नाही नसेल नसेल नाही नाही असं नसं नसं मला घ्यायचंच नाही कोणाचा मेंदू समजून हे करून.
नाही मेंदू वाढला नाही तुझा, वाढतो कसा ती वाढतच नसतो, ते जलमताच असतो, ते जलमताच मेंदू असतोय, ते वाढायचा नसतंय, त्याच्यात अकल असती.
मग मेंदू पण मला वाढवायचा नाही. मग मला नाहीच ना, मला नाहीच करायचं. हो असू द्या, तुम्ही नका सांगू मला, ते तुम्हाला नका सांगू आम्हाला, मला कळते या.
आणि त्याला पण काय आता काय बोलत नाही, माझ्या समोर गावल की का म्हणा का एकदा ना एकदा नुसता लांब ना असं बोलून कशाला म्हणावलंय हे करतोय टुरू टुरू.
गावल गावल
त्या दिवशी आला होता गावला असता, मग त्याला सांगितलं असतं त्या दिवशी बोलला असता. म्हणजे
काय त्याच्या हाता अंगाला हात तर लावून बघा की मग बघते तुम्हाला.
हात नाही लावत तोंडानंच त्याचा मी सांगेल काय भानगड ते तोंडानं.
मग तोंडानं सांगताय तुम्हालाच लय तोंड आहे, त्यांना काय तोंड शिवून घेतलंय काय?
मग तेच की तोंडानं मला आता तिथं जावं लागेल, माझा एक हेलपाडा होईल, खाडं पडन काय तुला नाही येणार.
जावा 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 हा जावा.
हा हां माझे बघतोय बर चालतंय.
का आम्ही मागणं इष्टी नाही ती की. हा इष्टी नाही ती मी
आता काय म्हणतोय त्याला सांगतोय, एक ताकीद सांगतोय, अजिबात ह्या भानगडी बोलायचं नाही, कामधंदा तुझा तुझा तुझं तुझं त्याला म्हणावं काम बघ, आमचं आम्ही आमचं आमचं काम बघतो, तुझ्या तुझं कामाचं तू तुझं बघ, तुझं तुझं, बाकीच्या लय भानगडीत आणि ह्याच्या पडू नको.
बोलणार बोलणार नाही नाही. हा
अजून पण सांगतोय मी, साधे ओळख्याचं दुसरं रूप बाहेर येऊ देऊ नका.
सांगा सांगा आणि आम्ही पण ऐकून घेतो.
माझं नाव सहदेव आहे, सहा आहे ती माणसं माझी, बाहेर असते ती पाच आणि एकटा असा एक सहदेव आहे, मग कळन तुला काय.
हम्म. हम्म. चॅलेंज करायला लागलं आम्हाला.
आम्हाला नव्ह तुला वाटत असेल मी काही लय हे नाही, मग तुला पण ठोकं बसतील इथंच त्याच्या आधी.
हम्म. हम्म. बस त्याला आता ते दिवस गेलं सगळं आता.
हां त्याच्या आधी रपकं बसते तुला काय.
हम्म.
त्या विषयावर लय मला आता लय बोलायचं नाही, एवढ्यातच तिथल्या तिथं थांबलं तर ठीक आहे.
बहिणीला घेऊन जाईन ठेवीन पण आठवण नाही, आठवण का खाडा नाही.
आठवून लागलाय काय बोलायला? होय, आमच्यासारखं बोला की खडा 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 खडा.
आता मला आठवलं ती बोलल्याला, मग तू बहिणीला नेणार नाही की काय, मला नाही गरज.
मग मग
ही माणूस कसा आहे माहीत आहे ना?
हो हो माहिती आहे.
हां, लई येणार आहे, हिला पण माहीत आहे.
हम्म.
नेलं तर काय फरक पडणार नाही, माझी बघील काय करायचंय. मग एक फोन गेला तर पळत घेऊन सोडशील माघारी, एक फोन नाही तर मला तिथे या लागल नेले तरी. हो, आणि तू जर काय तुला वाटत असेल नेले की हे मागं पळत येईल, हा त्यातला माणूस नाही मी, हां त्यातला माणूस नाही मी, मनाने येशील मनानं.
नुसता दम टाकून नसतंय व. आणि कोणी याच म्हणत नाही तुम्हाला. हा, कोणी याच म्हणत नाही तुम्हाला.
हो हां बरं चालतंय की. आता बघतोच मी आता ह्या दोन दिवसात काय विषय थांबतोय का नाही, मग मला तिकडं जायला लागेल. हो, शेवटचा फायनल सांगतोय आता, शेवटचा फायनल.
कळल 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 कळल.
हां, मी मोठा
आणि आपलंच वाले हलकट भांडणाला मोकळी झाली आता लागली काय हे करायला होय?
आणि मी कसं आहे माहीत आहे ना, मोठा आहे थोडा का म्हणून समजून घेणारा माणूस, म्हणून ह्यांनी काय केलं त्याचा गैरफायदा जास्त वाढवला, गैरफायदा वाढवला.
आणि तिनं वाढवलेलं नाही दिसत तुम्हाला.
ते बघील मी, तुला चुरू चुरून तोंड वाजवू नको, तोंड वाढवू वाजवू नको, वाढवू नको आवाज, मला पण वाढवता येतो.
बघील मी लय मिवणी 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 करताय. रावा की मग तिकडे जाऊन.
हां मी बघील की काय करायचंय ती.
बघील की
तुम्ही लय जास्त म्हणजे लय त्या भानगडीत पडायचं नाही. हो, जिथल्या तिथं जे सगळं शांत बसायचं.
कोणाला पडलं हे करायचं, आम्हाला कुठं तेवढंच याड आहे त्यांच्या नादी लागत बसायला तिच्या
हो हां बरं चालतंय, चला. लगा बातचीत कराय काय तू आमदार बिमदार आहे का, तुला फोन करायचा काय, कोण मंत्री मिंत्री आहे बे तू? हां तुम्हाला फोन करायचे आणि बातचीत करून पाकिस्तानला जाव राहावा, कुठं माझी बघितली कुठं राहायचं आहे काय करायचं आहे. हां बाकीचं लय बोलायचं नाही. हो, आणि अरे तू धुणं भांडी करतोय बायकोची, तू मार खातोय, मला कशाला काय शिकवतोय? हां सांग की, करतोय नाही? हां मार खातोय मला लागला काय शिकवायला? तू तुझं तुझं बघ. मी म्हणे घरी राहून राहील नाही तर तू बहिणीला घेऊन जा, तुला कळन ती ठेवायची, ठेवल्यावर कळल, पळत घरी घेऊन येशील. मी फोनसुद्धा करणार नाही तिकडं. हां काय फोनसुद्धा करणार नाही, फोनसुद्धा. मनानं पळत बहीण म्हणून मला सोड, तिला माहीत आहे. स्वतःला शाना समजू नको, अजून तुलाही बारका आहे काय, आम्ही लय उन्हाळा पावसाळा खाल्लेला माणूस आहे मी काय. उग हां माझ्या नादीला पण तू लागू नको, तुझं तुझं आपलं काम बघ आणि तुझी तू बघ काय, आमच्या आम्ही बघतो. आणि इथला विषय तिथं सोडून द्या, जिथल्या तिथं, लय वाढवायच्या प्रयत्नात पडू नका. हां मग मला तिकडं यायला लागल त्या विषयावर. हो सांगतोय आता त्याला, म्हणजे काय धमकी नाही, प्रेमानं सांगतो या, प्रेमानं. धमकी लय वेगळी आहे माझी, अशी नाही मग धमकी काय
सारखं. बस करा की आता,
कळलं एवढ्यावरच त्याला कळलं आता काय.
काय कळायचं या आम्हाला, काय कळत नसतंय अजिबात स्वतः दोघाला.
हां कळन कळन,
हा, तुमचं तुमचं चालू ठेवायचं, तुमच्या तुमच्या पद्धतीने तुमचं बघायचं, आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही बघतो.
बरं चालते, बघायचं आहे का तुम्हाला?
हम्म. हा बघायचंच आहे आम्हाला.
चाल बघू.
हा.